नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बेण्यामध्ये फारसा विचार करीत नाही की बाबा बेणं कोणतंही घेऊन टाकू किंवा त्यावेळेस आपल्याला नजरेतून बेणं लक्ष देत नाही, परंतु मी तुम्हाला बेण्याचा किती मोठा फरक पडतो हे थोडंसं समजून सांगतो. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की एकच खतं एकच औषध आपण वापरतो आणि बाजूचा प्लॉट एक नंबर असतो आणि आपला प्लॉट कदाचित थोडा हलका किंवा इतर काही आप आपल्याला असं वाटतं की आपण तर सोबत खर्च केलेला आहे किंवा दोन मित्र सगळं सोबत खत आणतात आणि सोडतात, तरी पण एक प्लॉट आपल्याला थोडासा हलका दिसतो आणि एक चांगला दिसतो. तर याच्यामध्ये बेण्याचा किती रोल आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता हे बेणं त्यांनी दुसरीकडून घेतलेलं आहे आणि एक बेणं घरचं आहे तुमचं आहे ना, असं लक्षात येत नाही पण फरक कसा पडतो किंवा एखाद्या प्लॉटमध्ये आपल्याला वाटतं की हलका का झाला, तर याच्यात बेण्याचा सुद्धा खूप मोठा रोल असतो. तर ह्या आणि इकडच्या दोन्ही बेण्यामध्ये डबलचा फरक आहे, म्हणजे पाच बेड जे पूर्ण आणि एकाच दिवशीची लागवड आहे, एकाच दिवशीची लागवड, एकच खत, सगळं सेम ट्रीटमेंट असताना सुद्धा फक्त बेण्यामुळं एवढा मोठा याच्यामध्ये फरक पडलेला आहे.
लागवड एकाच दिवशी आहे.
दिसायलाही चांगलं होतं, सगळं होतं, तरी सुद्धा बेण्यामध्ये एवढा मोठा तफावत याच्यामध्ये झाली. त्याच्यामुळं एखाद्या वेळेस प्लॉट जर चालतच नसेल तर कधी कधी बेण्याचे सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. हे आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे. धन्यवाद.